महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आरक्षणाचा मुद्दा अत्यंत तापलेला आहे. मराठा समाजाला ओबीसी म्हणजे इतर मागासवर्ग कोट्यातून आरक्षण देण्याच्या शासन निर्णयाला म्हणजे जीआरला विरोध म्हणून 10 ऑक्टोबर 2025 रोजी नागपूरमध्ये ओबीसी समाजाकडून भव्य महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. हा मोर्चा यशवंत स्टेडियमपासून सुरू होऊन संविधान चौकापर्यंत पोहोचणार असून त्याची प्रमुख मागणी म्हणजे मराठ्यांचे ओबीसीकरण करणारा काळा जीआर रद्द करणे, खोटे कुणबी प्रमाणपत्रे देणे थांबवणे आणि जातीनिहाय जनगणना करणे अशी आहे. या मोर्चात काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, छगन भुजबळ म्हणजे राका अजित पवार गट, भाजपचे आशिष देशमुख आणि इतर दलांचे ओबीसी नेते सहभागी होणार आहेत. मात्र मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या मोर्चाला सरळ स्पष्टपणे काँग्रेसचा राजकीय मोर्चा म्हटले असून तो ओबीसी हक्कांसाठी नसून मराठ्यांच्या विरोधात बोंब मारून ओबीसी मतदारांना पक्षाकडे खेचण्याचा प्रयत्न असल्याचे आरोप केले आहेत. हा वाद केवळ आरक्षणापुरता मर्यादित नसून तो राजकीय स्वार्थ, जातीवाद आणि ऐतिहासिक दाव्यांच्या भोवऱ्यात गुंतलेला आहे, ज्याचा मूळ उगम 1994च्या शरद पवारांच्या निर्णयापासून होतो. या वादाची पार्श्वभूमी पाहता महाराष्ट्र सरकारने 2 सप्टेंबर 2025 रोजी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदींनुसार कुणबी मराठा म्हणून ओबीसीत समाविष्ट करण्याचा अध्यादेश काढला. यानुसार मराठ्यांना ओबीसी कोटातून 10% आरक्षण मिळू शकते, ज्यामुळे एकूण आरक्षण 52 टक्क्यांच्या पलीकडे जाऊन 62 टक्क्यांपर्यंत पोहोचले. ओबीसी संघटनांच्या मते हे आरक्षण ओबीसी कोट्यातून म्हणजे 19 टक्क्यामधून घेतले जाणार असल्याने त्यांच्या हिस्स्यावर गदा येते. जरी सरकारचा दावा असा असला तरी याचा ओबीसी आरक्षणावर थेट धक्का बसत नाही. हैदराबाद गॅझेटियर ही 100-150 वर्ष जुनी नोंद असून त्यात मराठ्यांना कुणबी म्हणजे ओबीसी म्हणून नमूद केले आहे, असे मराठा नेते म्हणतात. मात्र ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी याला बोगस म्हटले असून मराठ्यांचा दावा पुरावा नसलेला असल्याचे सांगितले. भुजबळ म्हणतात, मी एका जातीपुरते लढत नाही, तर सर्व ओबीसीसाठी लढतो. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, पण ओबीसी कोट्यात घुसखोरी होऊ देऊ नका. याच मोर्चात धनगर समाजानेही सहभाग नोंदवला असून त्यांचे नेते म्हणतात, आम्ही धनगरांना आरक्षण मिळवून देण्यापेक्षा मराठ्यांमुळे आमचे आरक्षण धोक्यात आले आहे. धनगर आरक्षणाची मागणी गेल्या काही वर्षांत प्रलंबित असली तरी हा मोर्चा त्यांना धनगरांसाठी नसून ओबीसी संरक्षणासाठी असल्याचे सांगितले जाते. मनोज जरांगे पाटील यांनी या मोर्चावर तीव्र हल्ला चढवला आहे. ते म्हणतात, हा मोर्चा ओबीसी कल्याणासाठी नाही, तर काँग्रेसचा राजकीय डाव आहे. राहुल गांधींच्या सूचनेनुसार मराठ्यांच्या जीआरला विरोध करून ओबीसी मतदार खेचले जात आहेत. काँग्रेसकडे ओबीसी वाढवायचे, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेनेकडे किती ओबीसी नेते घ्यावेत याची स्पर्धा चालू आहे. फक्त ओबीसीची फरफट लावली जाते, फायदा कोणाला होत नाही. ते पुढे सांगतात, इतके दिवस ओबीसी नेते बसलेले विचार करत होते, आता धनगर, लमाणी, सुतार, लोहार, कुंभार, दलित, मुस्लिम, वडारी, लिंगायत यांचे काय कल्याण झाले? कोणासाठी लढले? हे फक्त मुठभर लोकांचा विरोध घेऊन हिंडतात. ओबीसीला वापरून घेतले, आता पळायला लागलेत. जरांगे पाटील यांनी धनगर आरक्षणावरही बोलताना म्हटले, धनगरांना आरक्षण द्या, आम्ही विरोध करणार नाही, पण मुस्लिमांना का देत नाहीत? आम्ही आरक्षण लढून मिळवतो, तुम्ही बोगस घेता.
त्यांनी ओबीसी नेत्यांना इशारा देताना म्हटले, जो आमच्या आरक्षणाला त्रास देईल त्याला पाडू. हा मोर्चा राजकीय असल्याचं सांगत ते म्हणतात, मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, गॅझेटियर आहे, 100 वर्षापूर्वीच आमचं आरक्षण होते. ओबीसी आयोगाचे निकष पार करणाऱ्या 50+ जातींना आरक्षण दिले तेव्हा विरोध का केला नाही? आता मराठ्यांना शत्रू म्हणून पाहिले जाते, कारण आमची मुलं नोकऱ्या, शिक्षणात पुढे जाणार. दुसरीकडे भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. ते म्हणतात, 1994च्या जीआरमुळे मराठा समाजाचे नुकसान झाले. शरद पवारांनी ओबीसींना 16% आरक्षण दिले, पण मराठ्यांना नाही. त्यामुळे सामाजिक विषमता वाढली. यावर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले, विखे पाटील साहेब सांगतात ते बरोबर आहे. शरद पवारांनी ओबीसींना आरक्षण दिले, पण मराठ्यांना नाही. आता पश्चाताप होत असेल, कारण ओबीसी की सोबत राहिले नाही. मराठ्यांना दिले असते तर बरे झाले असते. पण मी फरक सांगितला, टीका केली नाही. देशमुख खुचमुखवर बोलण्याची गरज नव्हती. आता मागे बघू नका, पुढे लढा. विखे पाटील यांनी मोर्चावर बोलताना म्हटले, ओबीसींना आरक्षण देताना मराठ्यांनी विरोध केला नाही, आता का करतात? हैदराबाद गॅझेटियरची प्रक्रिया चालू ठेवा. मात्र बॉम्बे हायकोर्टाने 7 ऑक्टोबरला ओबीसी याचिकांवर अंतरिम स्थगिती देण्यास नकार दिला असून मराठा आरक्षण प्रक्रिया चालूच राहणार, ज्यामुळे ओबीसींना धक्का बसला आहे. हा वाद केवळ आरक्षणाचा नसून तो राजकीय षडयंत्राचा आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेनामध्ये ओबीसी नेत्यांची स्पर्धा चालू असून मराठा आरक्षणाच्या विरोधात बोंब मारून मतं मिळवण्याचा प्रयत्न होतोय. मराठा समाजाने मात्र एकजूट दाखवली असून जरांगे पाटील म्हणतात, मराठे आता संतापले आहेत. आम्ही आरक्षण लढून मिळवतो, कुणालाही खाऊ देणार नाही. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनीही म्हटले, आम्हीही आमच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडू. धनगर समाजानेही असंतोष नोंदवला असून ते म्हणतात, इतके वर्ष लढलो तरी आरक्षण मिळाले नाही, आता मराठ्यांमुळे धोक्यात आहे. एकंदरीत हा नागपूर मोर्चा ओबीसी शक्तीप्रदर्शन असला तरी त्यामागे काँग्रेसचा हात असल्याचे आरोप आहेत. जरांगे पाटील यांचे म्हणणे स्पष्ट आहे की हा ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे, पण आम्ही षडयंत्र मोडू. महाराष्ट्राच्या राजकारणात हा वाद जातीय ध्रुवीकरण वाढवू शकतो, ज्यामुळे 2029च्या निवडणुकीसाठी नवे समीकरण तयार होत आहेत. सरकारने आता संतुलित भूमिका घेऊन दोन्ही समाजाचे हक्क राखले, अन्यथा सामाजिक तणाव वाढेल.